नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर हे निघालेत कामावरती आता. मी व्हिडिओ चालू गेला की ते जिपरे अशा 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 करून पुढं घेतलं.
काय बोलली?
काय माणूस आहे, काय माणूस आहे,
असं केलं की जिपऱ्या मोहर येतात खाली वाकलं की. असं केलं की बघा जिपऱ्या मोहर येतात.
इतका झटका कशाला द्यायचा आहे मानाला.
बर
तर चाललं ते कामं, पोरं शाळेत गेली, घालून आली पोरांना, ह्यांना गाडी लागायची होती म्हणून. काम पडलंय आता, भांडी धुणं बरंच काय काय आहे.
बरं बरं ठीक आहे.
हं?
लाव काम करून देवाला.
काम करून दिवा लावू का? तुम्हीच काम करून दिवा लावून या. चला तर चाललेत ते. हा आपलं घर आता रात्री के झाला होता राडा, परत सगळं इकडचं आवरून घेतलं. असं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. पुरींचे डबं बॉटल ही देऊन गेल्या शाळेत. आणि बऱ्यापैकी आता आवरलंय सगळं. कपडे धुणं आणि भांडी घासणं एवढं काम बाकी आहे, तर तेवढं आवरायचे. चला तर मोकळं मोकळंच वाटायला लागले पण सगळं. सगळी भांडी ही सगळी इकडे ठेवल्यात आहेत. आता हे ओव्हन हे हे पण इकडे ठेवायचे. आज दुपारून आल्यानंतर किचनचं ह्याचं सगळं भरून घ्यायचे. सगळं भांडी पडदे ही काढून हो का टाकलेत असे. सोफा बिफा असा ठेवला गुंडाळून. आता थोडे दिवस असंच करावं लागणार आहे, परत मग नाही राडा एवढा काय व्हायचा. एकदा कलर दिल्या सगळं होऊन जाईल. चला तर घेते भांडी घासून. तर बापू आले होते म्हणून आलते इकडं.
हम्म.
बापूंचे चार दिवस झालं एक पण व्हिडिओ नाही. बापू आमच्या घरीच नाही. बापूंचं सध्या लय जोरात काम चालू आहे, है का नाही?
कोण करायचं हो?
थांबा इकडून दाखवते. हा काय म्हणता?
काय आता जेवताना योग तुम्हाला बोलायच गुतावते अश्विनी.
अहो मग आता तुम्ही तुम्ही जेवायला जेवाय पुरतच घरी येत आहे, तसं घरीच येई नाही.
चावावा का बोलावा तसंच. अरे मग रानात आता गेलं पाहिजे की हो. होय.
हम्म.
हा हाय आता बघत झाला का सारखा आप्पाची नाहीचीच काळजी करते तू.
<laughs> मी फोन बी नाही करत कधी त्यांना.
हा, असू दे, नाही सांभाळती बर का.
<laughs> हं.
असू द्या, काय केलं कालवण ही म्हणजे देते आणून.
हं, हं.
पदशीर चाललंय, काही अडचण नाही. तुमच्या काय अडचणी असल्या तरी समध्या दूर होत्याले. हा का असत्यात दिवस ते चार हा खराब असत्यात, कटका आणला म्हणजे होत या.
मग देवा विश्वास. हं, तेवढे चार दिवस काढले की पुढचे चार दिवस चांगले असतात.
हा आणि अडचण ही प्रत्येकाला येते बरं का हो.
बरोबर आहे.
पण अडचण नाही आल्यावर दुसऱ्याला बी किंमत दिली पाहिजे. आपल्याला नाही अडचण आल्यावर बोललं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
मग काय,
बाकी काही नाही हो.
गुजरातच्या आप्पाचा तर फोन काय लागत नाही, आता बंद झालाय.
करतील की परत.
नाही कमन पण ठेवलाय कोणाच ठेव.
ते नीट झाले, आजार येतं, आजार येतं.
पंधरा दिवस झालं. हा, समध्यांचं फोन येतात आपले, केसचं ह्याचं तिकडलं हिकडलं समद येतात, नागपूरचं येतात, कमेंट टाकते ती सारी भारी पैकी, तेवढेच समाधान वाटते बरं का हो, बाकी काय नाही.
हम्म. सगळ्यांना नंबर दिलाय बापूंचा.
आणि आपलं घेण्यासारखं बोलायचं, वाईट कोणाला बोलायचं नाही, गरिबी नाही आणि कोणालाच नाही. हा हाय का नाही अश्विनी?
हा, फक्त मला बोलतात ती.
नाही मग आता एखादा शब्द बोलला पाहिजे की हो.
हा,
नाही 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 बोलल्यावर मग हिला कसं कळायचं?
म्हणजे ऐकून घेतात त्याच्यापाशी बोललं पाहिजे, आहे का नाही?
मग अरे पण माय ज्याच्यावर माय आहे त्यालाच माणूस बोलतो, बाकी काय नाही.
बरोबर आहे.
हा, तसं कोणी खपवून घेईल का बोललेलं? नाही घेणार.
नाहीच की मग काय.
हा, असू द्या, जीवतो आता. हा हा हा.
बरं बरं, असू दे. जेवा. तर दिसले आता आलेले, तर मग भांडी घासता घासता आले. म्हणलं बापूंचं दोन चार दिवस झाले व्हिडिओ नाही काढला, त्यासाठी आले होते.
हम्म
आता चाललेले की परत रानात. आणि आत्या गेल्या तर आमच्या काल राशीनला, येतील आता उद्या, आहे का नाही?
हम्म
जातील बाप्पा आणायला.
उद्या येईल.
असू दे. बाय सगळ्यांना. आपला इथं छोटासा व्हिडिओ टॉप करते, कसा वाटला ते सांगा आणि बाय बाय.